शहाजी बापू पाटलांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंवरती हल्लाबोल केलाय. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना एकदा तरी रुग्णाला 1 लाख रुपयांची मदत केली असेल तर पुन्हा ठाकरेंच्या सेनेत जाईन असं शहाजी बापू पाटील म्हणाले आहेत. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या रूपानं देवदूत आपल्यासोबत आहे. शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून रुग्णांना खूप मदत झाली असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे एक दौरा करतात आणि मग 3 महिने मातोश्रीवर दारं बंद करून बसतात असा टोला सुद्धा त्यांनी लगावलाय.
मुख्यमंत्री म्हणून शपथविधी घेतल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे हा शिवसैनिकाचा आमचा वारसदार म्हणून नेता ज्याचा मानला आम्ही, त्या माणसानं आज कबूल करावं महाराष्ट्राच्या जनतेसमोर की शपथ घेतल्यापासून महाराष्ट्रातल्या एका जरी माणसाला आरोग्याची सेवा म्हणून 1 लाख रुपये जरी दिले असले, पुन्हा मी उद्धव सेनेत जायला तयार आहे. याला काय धागा नाही दोरा नाही, ते जा दणका निघाले निघाले परत गाडी मुंबईला, मातोश्री लॉक, पुन्हा 3 महिने कुणी भेटायचं नाही.